माजी नगरसेवकाचा पती आणि त्याच्या साथीदारांनी केला हल्ला. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी केली माजी सैनिकाच्या प्रकृतीची विचारपूस. अकोला येथील भारतीय सैन्य दलातील माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्यावर रविवारी नगरसेविका पती गजानन सोनवणे व त्यांच्या साथीदारांनी जागेच्या कारणावरून प्राणघातक हल्ला केला होता. सैन्य दलात असताना लढाई करताना बंदुकीची गोळी लागलेले सैनिक बुद्धपाल सदाशिव सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर अकोला येथे स्थायिक झाले होते. माजी नगरसेवक आणि त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या साथीदारांनी जातीच्या जातीय मानसिकतेतून बुद्धपाल सदाशिव यांच्यावर हल्ला केला होता. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी त्यांची भेट घेतली आणि डॉक्टरांकडून प्रकृतीसंदर्भात माहिती घेतली. हिंगणा फाटा बाजोरिया नगर भाजपच्या माजी नगरसेविका मंगला सोनवणेंचा पती गजानन सोनवणे आणि त्यांच्या गुंडप्रतीचे साथीदारांनी जागेच्या वादातून बुद्धपाल सदाशिव यांना लोखंडी पाईपने मारून गंभीर जखमी केले होते. बुद्धपाल सदाशिव यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी ॲडव्होकेट आंबेडकर यांच्यासोबत वंचितचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देडवे, मिलिंद इंगळे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, गजानन गवई, किशोर जामनीकर, नितीन संगपाळ, वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते व माजी सैनिक उपस्थित होते.